Majha Solapur news channel.
Park मैदानातील खो खो क्रीडांगणावरील अन्य सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देणार असल्याचे आश्वासन सोलापूर महापालिका क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप यांनी दिले. स्मार्ट सिटी अंतर्गत तयार करण्यात आलेली खो खोची दोन क्रीडांगणे सोलापूर महानगरपालिकेने सोलापूर ॲम्युचर खो खो असोसिएशनला सरावासाठी उपलब्ध करून दिली आहे. याच्या उद्घाटन प्रसंगी श्री घोलप बोलत होते. असोसिएशनचे अध्यक्ष महेश गादेकर यांच्या हस्ते खो खो मैदानाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर यातील एक मैदान उत्कर्ष क्रीडा मंडळाला व एक मैदान न्यू सोलापूर खो खो क्लबला सरावासाठी देण्यात येणार असल्याचे श्री गादेकर यांनी जाहीर केले. दोन्ही संघांनी सकाळी व सायंकाळी सराव करून सोलापूर जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करावे अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी तालुका क्रीडा अधिकारी सतेन जाधव, सोलापूर ॲम्युचर खो खो असोसिएशनचे सचिव अजितकुमार संगवे, उपाध्यक्ष सुनील चव्हाण, सहसचिव राजाराम शितोळे, प्राध्यापक डॉक्टर शिवानंद तोरवी, शरद वनकडे, गोकुळ कांबळे, संतोष कदम, सोनाली केत, आनंद जगताप, आशिष अवदुर्ती आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजित शिंदे यांनी केले. उमाकांत गायकवाड यांनी आभार मानले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.